लावलं तो काटा. तर ह्यो काटा म्हणजे समजा सँडेल, बूट, आपली काळी चप्पल, ह्या कसल्या चप्पली असू द्या, ही चप्पल सोडली ही तर दुसऱ्या कसली पण चप्पल असू द्या, ह्या काट्यामुळे अशी कचरा येते. नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता हे मेंढरा आपली आता पाण्यावरती चालवली, तर आता पाण्यात चालवली तर आता हे लय कडकडीचं ऊन आहे. तर आता ऊन आहे तर आता आपली मेंढरं हे बघा अशी वांगारत्यात. वांगारत्यात म्हणजे आता आपण लगेच ओळखायचं बाबा आता मेंढरं आपली ताण आल्यात. तर ताण आल्यात तर मग आता ह्यांना पाण्या घेऊन जायचं. आता इथे एक खाणी आहे, तिला पण आता देऊन नाही म्हणून मोगतो. तर आता तसंच आपलं चार पेत्यात दोनदा तीनदा पाण्यावर घालावं लागतात. तर त्यांना ताण लागली म्हणलं आपल्याला का ताण लागणार नाही, कारण त्यांचं पण जीवन आहे ना, आपलं पण जीवन आहे ना. मग त्यांच्याकरता मग आता आपण हे काय पाणी आणलंय जरा गरणं, हे बाटलीला असं शिवलं या आणि त्याला असं हे दराय पण केलं या चांगलं, म्हणजे असं दराय बरं पडतं या. तर आता त्यांना पण पाण्यावर चालवली, आता आपण पाणी प्यायचं बघू शकता याचा. तर आता हे पाण्याचं महत्त्व, ज्याला पाण्याची टंचाई येते त्याला ह्या पाण्याचं महत्त्व कळणार नाही, तर तसं ज्याला असं पाण्याचा उतार आहे त्याला ह्या पाण्याची काहीच कळणार नाही. म्हणजे पण ज्याला आमच्यासारख्या धनगर बांधवांना ह्या पाण्याची इतकी, ह्याचा प्रश्न इतका अवघड आहे की त्याला समजा आता बिराड उचलायची म्हणली तरी बिराड 6-7 वाजल्यावर तिथं पाडायचं, जागा बसवाय बघायची आणि मग त्या जागेवर बिराड आपलं न्यायचं. मग ते पाणी गावतंय नाही गावतंय तेव्हा ह्यो विचार डोक्यात येतो की अरे त्यावेळेस आपल्याला पाण्याचं महत्त्व कळत होतं, आज पाणी नाही आपल्याकडे. तर असं पाण्याची माहिती आहे मित्रांनो, त्यामुळं पाणी पण आपलं जपून वापरा, कारण काही दिवसात पाण्याची पण खूप टंचाई येते. वडं नालं शाप आटून जात्यात, मोठ्या मोठ्या नद्या आटून जात्यात. आता पाऊस काळ आहे त्यामुळं समजा आपल्याला वाटते पाणी आहे हे बरोबर आहे, पण ज्या टायमाला पाणी नसतं त्या टायमाला पाणी जपूनच वापरलं पाहिजे. असं आमच्याकडून एक माहिती तुम्हाला सांगतोय, लक्षात ठेवली तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर नाहीच, मग आता काय त्याला इलाजच नाही. बघा आता आपली मेंढरं पळत गेली पाण्यावर, कारण तिथं गेलं की लगेच चोपनाडाची माती खाणार, तर चोपनाडाची माती खाल्लं की मग ते जिरत नाही, माती बेकार आहे, मग पोटात हे खडं जात्यात, खडं जाते की मग त्याला पचन नाही होत अजिबात, आजारी पडतं कुठं ते मग लाख भानगडी आहेत. मग त्यामुळं आता वाईट लक्ष ठेवावं लागतं त्यांच्यावर. चोपनाडातली जरा साईडला हाणायची आणि मग पाणी पाजली की मग आपली चोपनाडापासून लांब काढायची, कारण हे आम्हाला चोपनाडा चांगला अनुभव झालेला आहे. माती खाल्लं की लगेच फुगतं, कुठं काही होतं, आजारी पडतं, त्याच्यावर लवकर उपचार होत नाही. मग त्यामुळं ते पाणी चोपनाडाचं बकऱ्याला प्यायला एकदम चविष्ट, पण चविष्ट पण त्याचा एवढा गुण आहे की माती खाली की मग लय उपचार नाही होत बकऱ्याला लवकर.
तर आता हे नवरात्र आली, आता नवरात्री आली की आता फुलं फुलं त्याला कशाची महत्वाची लागतात तर तरवडाची. आता काय काय शिकतीत नाही ना काय तरवडाची फुलं काय काय त्यांना बघाय नाही, बघाय नाही. तर आता आम्ही गावा खेड्या पाड्यातली लोक, आता हे तरवडाची फुलं म्हणजे हो का बघू शकता हे तरवडाची फुलं. आता त्यांचा पण इतकं त्यांना पण आनंद होतो. आता त्यांना लोक नेणार, त्याची माळ बनवणार आणि मग गाठाला लावणार, अशी माहिती आहे. काय काय लोक आता इकरीव पण अशी फुलं ढगळं बिगळं जाणार, मग ती लोक घेणार, मग घेतली की मग लोक नेणार, काय 10 रुपयाला असो 20 रुपयाला असो. तसं आमचं ना, आम्ही धनगर बांधव बघू शकता, आमचं मेंढराकडेच फुलं बघा किती आनंदात फुलं उमालल्यात आणि काय उमालल्यात पण बघा ही. तर आम्ही पण आता हिथनंच नेणार, गड बसलं की मग असं तोडायचं, मग तोडलं की त्याला सुईनी हार बनवायचा, हार बनवायचं की मग नऊ दिवस गट असतं, मग ते 9 दिवस ह्याच्याच माळी न्यायच्या. पहिल्या दिवशी काहीतरी त्या पानाचे बनवत्यात ते नाही एवढं सांगता यायचं आपल्याला. आणि मग ह्याचंच, मग आम्ही ह्याचंच नेणार, मग ओके मध्ये साजरा करणार त्याला. ज्या दिवशी उठवायचं त्या दिवशी पण खूप असं म्हणजे हे करतो आम्ही, म्हणजे 5 जण बोलवायची, मग ते उदं उदं करायचा, मग ते उठवायचा, असं असतं मित्रांनो. धन्यवाद. मेंढरा तिकडे आहेत ना आपली. तर मित्रांनो बघू शकता आता हे खानानं आपली मेंढरं पाण्यावर येतात. आता देवणं नसल्यामुळं तशीच पेट्यात तुम्हाला सांगितलं अजिबात खाण्याला देवणं नाही. आता इकडे जायचं आहे पण आता वाट काय आपल्याला नाही तिकडं. पण ही खान म्हणजे काय साधी सोपी नाही, लय खोली खान. त्यामुळं इरला पाण्याला इजला याला जपून राहा. कसं आहे आमचं धनगराचं तुम्हाला सांगणं आहे एवढंच की या असा इशारा द्यावा लागतो मी गेला तर मी गेला पण कळतायला पाण्यावर आपण नक्की चालूया. तसं काय झालं मनमुक्त देऊ न पाहतो त्याला, मग लय भारी मीटर पाणी पिली असती.
मित्रांनो, आज बैलपोळा आहे, तर आज ही आपली महाराष्ट्री परंपरा आहे, संस्कृती ही आपण जपणारी आहे आणि जपली आहे. त्यामुळं आता ही गाय ही दारात किंवा गोठ्यात बकऱ्यात ही असलीच पाहिजे. त्यामुळं वाय जरा यांना म्हणलं वाय जरा धुवा. आता हे पाणी पण आहे इथं, जरा त्याला पाण्यात वाय जरा म्हणलं थोडाफार हिला वाय धुवा म्हणलं. हे आता काय झालंय, याला सवय नसल्यामुळं पाण्यात काय अजिबात शिरणार नाही ती. ठीक आहे, नुसती ओढत येते हो का, आहे का, हो का, अजिबात नाही, यांना सवय नाही ना पाण्यातली. तर आता अशी आपली मेंढरं चरत्यात. तर आता जरा आज सण पण आहे बैलपोळा, जरा आपल्या गाया धुतल्या पण आणि आम्ही पण पोहलो, म्हणजे कसं गायांना गार केलं, आम्ही गार झालो. आणि आता मेंढरं तिथून आपल्या इकडे चरण्याकरता आल्यात. तर आता चरण्याकरता आला तिथं झाडाखाली बसले. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो, झाडे जगवा आणि झाडे झाडे लावा आणि झाडे जगवा. बघा हे झाड कसलं का असाना, तर ते आपलं गडेभर जीवन जगावलं ह्याला महत्व आहे. आता इतकं ऊन लागतंय, तळ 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 नुसार जीवन करतोय. बरं झाड हाय, झाड त्याला तापून घेतोय, बरं दुसऱ्याला तापून देना, यालाच म्हणतात खरं जीवन. हे छत्री पण आणली या, जरा उन्हात गेलं की मग छत्री डोक्यावर घ्यायची. आता धरायचं हात धरून धरून पण हात नुसार ताटकाळतोय. आता काय करायचं, सकाळी मेंढाला औषध पण पाजलं आपण जरा. तो पण व्हिडिओ दावायचा होता, पण काय आता लाईट नसल्यामुळं, चार्जिंग स्विच ऑफ असल्यामुळं. पाणी पण आहे आपलं सोबतच आहे पाणी बिनी. तर आता गाया बिया धुवून आता भूक पण लागली, पण आता काय करायचं, आपल्या मेंढराकडे नाही कोण. नाना पण जरा आजारी आहे. आता नाना पण अजून एवढा क्लिअर बरा ना झाला नाही, नाही तर नाना असला की लगेच आपण बिस्किट पुडा बिडा काहीतरी आपलं भुकाच्या आगीला काहीतरी आणलं असतं. पण आता काहीच करायला इलाजच नाही. जरा बसलोय झाडाखाली आता निवांत काहीतरी बघ. आता गरीब भाषेने घरी बिरी गेल्यावर मग काहीतरी करूच प्लॅन. तर मित्रांनो तुम्हाला जी आपलं ह्यो काटा आहे बघू शकता, तर ह्या काट्याला ह्यो काटा म्हणजे कोयटाळाचा काटा आहे. कशाचा? कोयाळा म्हणतात त्याला. तर ह्यो कोयटाळाचा काटा म्हणजे इतका निबार असतो की हां बघू शकता हा काटा. ह्याच्यामुळे भारी भारी काटा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दावलं तो काटा. तर ह्यो काटा म्हणजे समजा सँडेल बूट, आपली काळी चप्पल, ह्या कसल्या चप्पली असू द्या, ही चप्पल सोडली ही तर दुसऱ्या कसली पण चप्पल असू द्या, ह्या काट्यामुळे अशी कचरा येते. कारण ह्यो काटा आहे म्हणजे दाबाने एक प्रकारचं.
ह्यो शेकाट हीच हाय म्हणून तर ह्या काट्याला जरा शांतता गावती, नाही तर ह्यो काटा म्हणजे इतका बेकार आहे की जर आता आपल्या महिला मंडळा आमच्या म्हणजे ह्या सरपान बिरपान आणतात तर त्यांची बोटं नाही नीट राहत, म्हणजे काटं बिटं मोडलं ना बोटं नाही नीट राहत, इतका ह्या काटा बेकार आहे. बरं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दावलं मी ही चप्पल, ही चप्पल आहे म्हणून ह्यो काटा आपल्याला त्रास देत नाही. ज्यावेळेस तो काटा होता माझ्या पायातनं कसं रक्त काढलं होतं, मग त्या त्या चप्पल मी होती नीट, पण लय काटं मोडायचं दुसरं रडा यायचं ते मला काटं मोडलं की, कारण हे काटं म्हणजे लय बेकार आहेत आणि आपल्या पायाचं रक्त बिक्त काढतात. मग हिला ही मग आणली म्हणजे आपलं ती कशी आहे ती महिनाभर टिकती, महिना का आपण दिवसभर किती फिरतो याचा अंदाज नाही लावू शकत. बरं काय 15-20 महिना 2 महिना टिकती ती दुसरी चप्पल. बरं हिचा असं आहे की 2 ते 3-4 वर्ष हिला बियाणं आहे, मग कशी चाला कसं काय करा, पण अजिबात हिला काहीच होत नाही. म्हणजे त्यामुळं आम्ही जेवढी लोक आहेत तेवढी आखी तुम्हाला असल्या चप्पलच घालताना दिसत्याल. तर असली चप्पल म्हणजे कातड्याची, तिला कसलं कातड वापरतात हे नाही सांगता यायचं आपल्याला, फक्त कातड्याची आहे एवढं आपल्या पक्क लक्षात आहे. म्हणजे बघा आता हे नवीनच घेतल्यात, हे काट म्हणजे असं हिच्यामुळं कचरा आहे बघू शकता का काहीच होणार. ते दुसऱ्या चपल्या ना लगेच काटे कपा गप मोडणार, ते आपल्या पायाला त्रास करणार, दुखापत करणार, आधो करणार, असं बरंच प्रकार आहेत. त्यामुळं ही चप्पल ही आपण वापरलीच पाहिजे. कुठून आणली काय जुनं?